नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज दुर्वांच्या स्कूलमध्ये होता ॲन्युअल डे, गॅदरिंग होतं त्याचं, म्हणून आम्ही त्याच्या स्कूलमध्ये गेलो होतो. तर ॲन्युअलची खूप छान प्रकारे तयारी त्यांनी केली होती, अरेंजमेंट खूप छान होती. याच नाही तर प्रत्येक प्रोग्रॅमची अरेंजमेंट स्कूल खूप छान करतं, त्या बाबतीत खरंच खूप स्कूल खूप एफर्ट्स घेत असतं. आणि बऱ्यापैकी पॅरेंट्स येत होते, थोडंसं लवकरच बोलवलं होतं त्यांनी. तर प्रोग्रॅम स्टार्ट व्हायला खूप वेळ होता, कारण त्यांचं काहीतरी लाईटचं काम चालू होतं, त्यामुळं प्रोग्रॅम लेट चालू होणार होता. तोपर्यंत त्यांनी काही स्नॅक्स अरेंज केला होता, त्यामध्ये पाणीपुरी, दहीवडा, पावभाजी वगैरे. पण आम्ही फक्त चहाच घेतला, कारण काही खाल्लं असतं तर जाताना आमचं डिनरचं प्लॅनिंग होतं, मग काही खाल्लं असतं तर मग ती भूक राहत नाही, मग जेवायची तेवढी इच्छा नसते, म्हणून मग आम्ही फक्त चहाच घेतला. खूप वेळानंतर प्रोग्रॅम फायनली स्टार्ट झाला. त्यानंतर लाईट इफेक्ट पण किती छान दिसत आहेत बघा. यासाठी त्यांनी खूप वेळ घालवला होता, म्हणजे लाईट इफेक्ट्स देण्यासाठीच कार्यक्रम स्टार्ट व्हायला खूप वेळ लागला. त्यानंतर मग पॅरेंट्सला काही क्वेश्चन आन्सर विचारले, जसे की तुमच्या लहानपणीचा एखादा किस्सा सांगा किंवा एखादा काही म्हणजे काही गोष्ट सांगा, असे मग ते पॅरेंट्स सांगत होते. मग त्यावे त्या त्यात त्यांनी बराच वेळ घालवला. आणि विशेष म्हणजे थंडी खूप मोठ्या प्रमाणात होती. एकतर प्रोग्रॅम स्टार्ट व्हायला वेळ लागला होता, बराच वेळ झाला होता. आणि त्यानंतर थोडीशी आपण हवेची झुळूक कशी म्हणतो तशी थंडगार येत होती आणि त्यामुळे खूप थंडी वाजत होती. म्हणजे पॅरेंट्सचं कोणाचं एवढं लक्षच नव्हतं गेमकडे, त्यामुळं. तर आपल्या मुलाचा प्रोग्राम म्हटल्यावर आपल्या मनात पण एक थोडीशी ही राहतेच की बाबा करतोय की नाही स्टेजवर, कधी त्यांनी स्टेज फेस केलेला नसतं, एवढ्या लोकांना फेस केलेलं नसतात. तर काही मुलांचं असं होतं की बाबा स्टेजवर डान्स करतोय का नाही, एवढी आपण प्रॅक्टिस करून घेतली, टीचर्सने एवढी प्रॅक्टिस करून घेतली आहे, त्यामुळे एक थोडीशी एक मनात निगेटिव्हिटी थोडीशी राहतच असते की बाबा कसा करतोय कसा करतोय. मग एकदा का त्याचा डान्स झाला की आपण पण फ्री माइंडने बाकीचे प्रोग्राम बघू शकतो, पण जोपर्यंत त्याचा प्रोग्राम होत नाही तोपर्यंत आपण थोडंसं टेन्शनमध्येच असतो की करतोय की नाही, होतोय की नाही व्यवस्थित, असं घाबरतोय की काय, रडतोय की काय, असं थोडंसं आपल्याला पण थोडंसं म्हणजे वाटत असतं. मग ते एक थोडंसं मनात गिल्ट असतंच. जेव्हा प्रोग्रॅम छान होईल, जेव्हा तो करेल, त्यानंतर मग आपल्या जरासा मनावरचा दबाव कमी होतो आणि मग आपण नंतर एन्जॉय करायला लागतो प्रोग्राम. तसंच काही झालं होतं. तर नुसता प्रोग्रॅम सुरू करणं म्हणजे सुरू नाही, तर त्यानंतर त्यांचे जे काही थीम होत्या, ज्या ज्या थीम होत्या त्याचं तसंच डेकोरेशन वगैरे, आणि मग त्यानंतर त्यांचा डान्स सुरू होणार होता. मग तीच प्रिपरेशन चालू होती. म्हणजे त्यांचं सॉन्ग होतं असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. मग त्यांनी टीचर्सनी चॉकलेटचा बंगला वगैरे असं करून आणलेला, बनवून आणलेला आणि मग ते ठेवलं होतं. आणि त्यानंतर छान डान्स सुरू झाला. खूप छान डान्स केला. स्टेजवर गेल्यानंतर अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं त्याचा केलेला डान्स बघून. हे आपलं आत्ताचं एवढंसं छोटंसं बाळ कधी मोठं झालं आणि ते स्टेजवर परफॉर्म करतंय, हा याचा काही आनंद वेगळाच होता. तो असा शब्दात व्यक्त करण्यासारखा नव्हता. अगदी माझे डोळे त्याचा डान्स होईपर्यंत गच्च भरून आले. <laughs> जाऊन त्याला कधी भेटेल असं झालं होतं. पण त्यांनी टीचर्सनी काय मुलांना दिलं नाही. म्हणजे जोपर्यंत पूर्ण प्रोग्राम एंड होत नाही तोपर्यंत टीचर्सनी मुलांना काही दिलं नव्हतं, म्हणजे पॅरेंट्सकडं. कारण काय होतं मग ते पॅरेंट्सकडं मुलं दिल्यानंतर पॅरेंट्स मुलं घेऊन निघून जातात. मग बाकीच्या पो मुलांचे जे डान्स राहिलेले असतात मग ते कोणीच बघायला राहत नाही. मग त्यांनी पूर्ण प्रोग्राम होईपर्यंत, मला वाटते दहा वाजता प्रोग्राम संपला, जो सातला चालू झालेला तो, तर दहा वाजेपर्यंत मुलांना त्यांनी कोणालाच दिलं नाही. त्यामुळे पॅ पॅरेंट्सला मजबुरीनं बसावंच लागलं. तर खूप छान डान्स केला सगळ्याच मुलांनी. अगदी छोटी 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 मुलं होती, एक तीन साडेतीन चार जास्तीत जास्त पाच वर्षापर्यंतची मुलं होती. पण एवढा सुंदर डान्स केला ना मुलांनी, खरंच खूप छान, म्हणजे मानलं पाहिजे मुलांना. आणि विशेष म्हणजे त्यांच्या टीचर्सला पण, यामध्ये टीचर्सचा पण खूप मोठा सहभाग होता. हे एवढं एवढ्या लहान मुलांकडनं करून घेणं एवढं सोपं नाही आहे. म्हणजे आपल्याला जितकं वाटतं तितकं सोपं नाही आहे. आपल्याला एक मुलं आपण बघायचं आपल्या घरी हँडल होतं का, म्हणजे त्याला एखादी गोष्ट सांगितली तर त्याला ती दहा वेळा सांगावी लागते, तेव्हा तो ती गोष्ट तो करत असतो. मग हे टीचर्सला तर किती म्हणजे एफर्ट्स घ्यावे लागत असतील ते प्रोग्राम करताना, म्हणजे ते डान्स बसवताना. खरंच म्हणजे त्यामागे टीचर्सचाही खूप मोठा सहभाग आणि वाटा असतो, जेवढा मुलांचा असतो तेवढाच. आणि म्हणजे खरंच खूप हंड्रेड पर्सेंट देतात टीचर्स पण आणि मुलं पण. खूप छान, अगदी लहान लहान मुलांनी खूप छान डान्स केले. तर खूप छान वाटलं, म्हणजे खूप सुंदर अनुभव होता. तर ॲन्युअल डे म्हटलं ना की आपल्याच लहानपणी दिवस आठवतात. आपल्याकडं असं एवढं काही तामझाम नसायचं. ॲन्युअल डे म्हणजे असं छोट असायचे, न नव्हते असं नाही, असायचे, पण एवढं काही यांच्यासारखं असं ड्रेपरी वगैरे वगैरे असं एवढं तरी काही नसायचं. आपलं नॉर्मल असायचे ते डान्स. काही घरी असतील आईची वगैरे साडी तीच घेऊन जायचं आणि त्यामध्ये व्हायचे. पण हे आता खूप खूप लोक म्हणजे त्यासाठी खूप एफर्ट्स घेतात आणि पॅरेंट्स पण तेवढे एक्सायटेड असतात मुलांसाठी. त्यानंतर प्रोग्रॅम पूर्ण झाला आणि त्यानंतर आम्ही तिथून निघालो. आणि मग जाता जाता आमचं डिनरचं प्लॅनिंग होतं. मग त्यासाठी डिनर करायला एका ठिकाणी थांबलो. हे हॉटेल मावळा होतं. आम्ही कुठं पण जरी डिनर करायला जायचं म्हटलं ना तर त्याच्या आधी रिव्ह्यूज बघतो. कारण कसं असतं ना, आपण एखाद्या हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जातो आणि काही क्वालिटी नसते, मग उगाच ते पैसे गेल्यागत वाटतं. त्यामुळे अगोदरच नेटवर त्याचे म्हणजे रिव्ह्यूज शोधायचे, तर ते छान असलं की तिथं जायचं. हॉटेल खूप छान होतं. तिथं पण आम्हाला वेटिंग करावा लागला, कारण जागा शिल्लक नव्हती, फुल गर्दी होती. मग वेटिंग करावा लागला आणि त्यानंतर मग त्यानंतर बऱ्याच वेळानंतर मग आत गेलो. त्यानंतर ऑर्डर, नॉनव्हेजवाल्यांचं सोपं असतं, ते पटकन थाळी वगैरे काही सांगून ते पटकन मोकळं होतात. पण व्हेजवाल्यांना खूप टेन्शन असतं, हे मागू की ते मागू, कुठलं छान असेल. त्यात पण एक वेटर आला, तो पहिल्यांदा मी पनीरची वेगळी भाजी म्हणला, तो म्हणला हे ही स्वीट असते खूप, एवढी काही छान नसते. मग परत आपल्याला पण विचार, मग मला पण विचार आला की ही मागू का नको. मग शेवटी फायनली मागवली. छान होती क्वालिटी रेस्टॉरंटची, खूप मस्त. आणि मग त्यानंतर मस्त ऑर्डर आली. ऑर्डर यायला पण तिथं पण वेटिंग, सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला अख्ख्या प्रोग्रॅममध्ये वेटिंग करावं लागलं. नंतर फायनली ऑर्डर आली आणि मग मस्त जेवण केलं छान, एकदम गरम गरम थंडीमध्ये गरम गरम जेवणाचा आस्वाद खूप छान. आणि त्यानंतर मग घरी गेलो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.